राजकारणात सत्ताधारी आणि विरोधक यांचा संघर्ष आणि वाद हा नेहमीच आहे, पण महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणात एक अनोखी परिस्थिती निर्माण झाली आहे. विरोधकांचा आवाज दाबला जातोय असं बोललं जात असताना आता लोकच विरोधी पक्षाच्या भूमिकेत येऊ लागलेत असं बोललं जात आहे. पण असं का बोललं जातंय, अशा चर्चा का सुरू झाल्यात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीनं अभूतपूर्व असं यश मिळवलं. लोकसभा निवडणुकीतील काहीसे निराशाजनक निकाल पुसून काढत त्यांनी पुन्हा एकदा राज्यातली आपली पकड ही मजबूत केली. इतकं तगडं बहुमत मिळालं की पुढील पाच वर्षात सरकारला कोणताही धोका होणार नाही असं आता बोललं जातंय. विरोधक कमकुवत झाले, त्यांचा आवाज मंदावला, पण या सगळ्यामध्ये एक वेगळाच ट्विस्ट येतोय असंही दिसून येतंय. इतक्या मोठ्या बहुमताच्या जोरावर सरकारने राज्याचा विकास जोरात करायला हवा होता, पण सत्ताधारी पक्ष अजूनही फोडाफोडीच्या राजकारणातच मग्न आहेत असं बोललं जातंय. आणि याचाच परिणाम म्हणून लोक आता स्वतःच विरोधी पक्षाच्या भूमिकेत येत आहेत अशा चर्चा सुरू झाल्यात. महायुतीच्या सरकारने जणू विरोधी पक्ष संपवायचाच आहे असा संकल्प केलाय असे आरोपही सरकारवर झाले. महाविकास आघाडीतील नेते एका मागोमाग एक फुटू लागले. ऑपरेशन टायगरच्या नावाखाली उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील अनेक पदाधिकारी नेते हे फोडले गेले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तसेच काँग्रेसमधील नेते सुद्धा सत्तेत जाऊन विराजमान झाले हे आपण सर्वांनी पाहिलं. पण एकीकडे महायुती सरकारकडून हे सगळं फोडाफोडीचं राजकारण सुरू असताना जनतेला मात्र हा प्रकार रुचेनासा झालाय असं बोललं जातंय. कारण या सगळ्या फोडाफोडीच्या राजकारणात महाराष्ट्राचा विकास कुठे गेलाय असा सवाल जनतेतून विचारला जातोय. अशातच दोन दिवसांपासून कुणाल कामराचं एक गाणं व्हायरल झालंय. यात त्याने कुणाचंही नाव घेतलं नसलं तरीही ते गाणं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जोडलं गेल्याचं आपण पाहिलं. आता गंमत म्हणजे याआधी खुद्द अजित पवार, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा अशा शब्दात एकनाथ शिंदेंवर टीका केलेली, पण तेव्हा काही झालं नाही. मग आता कुणाल कामरा यांच्यावर एवढा संताप का असा सवाल उपस्थित होतोय. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी कामराच्या स्टुडिओवर हल्ला केला, त्यामुळे लोक आणि अर्थातच कुणाल कामराचे चाहते हे जास्त भडकले असं पाहायला मिळालं. छत्रपती शिवराय आणि शंभूराजेंचा अपमान झाला तेव्हा हे कार्यकर्ते कुठे होते असे सवालही सोशल मीडियावरून विचारले जाऊ लागले आणि यामुळे शिंदे गट हा अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की सरकार हे विरोधकांचा आवाज दाबू शकतं, पण जनता मात्र कायम सरकारला आरसा दाखवत असते. सुरुवातीला सरकार हे विरोधी पक्षांना संपवून समाधानी झालं असं बोललं जात होतं, पण त्याच वेळी जनतेतून विरोध वाढत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आता लोकशाहीत सत्ता नेहमी जनतेची असते हे सत्ताधाऱ्यांना कळायला हवं असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण राज्यात असलेला महागाईचा मुद्दा, रोजगारीचा मुद्दा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि महत्वाचं म्हणजे राज्याचा विकास या सगळ्यावर सरकार कधी निर्णय घेणार आणि चर्चा करणार असा सवाल उपस्थित होतोय. या जनतेच्या मतदारांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यात किंवा राज्याचा विकास करण्यात जर सरकार अपयशी ठरलं तर याचा फटका महायुतीला भविष्यात बसणार असं मत राजकीय विश्लेषकांनी मांडले. लोकशाहीत सरकार मोठ्या बहुमताने सत्तेवर आलं तरीही लोकांची भावना महत्वाची असते हेच या सगळ्या परिस्थितीवरून पाहायला मिळतं.
सरकारने विरोधी पक्षांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी कधी ना कधी जनताच विरोधक म्हणून सरकारच्या विरोधात उभी राहते आणि हेच सध्या राज्याच्या राजकारणात घडताना दिसतंय असं बोललं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं, सरकारच्या प्रश्नांना उत्तरं देण्यात सरकार अपयशी ठरतंय का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.